Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील भडगाव रोडवरील साई मंदिराजवळ दोन मोटरसायकलींची समोरासमोर जोरदार धडक होऊन दोन जण गंभीर जखमी झाले. ही दुर्घटना आज दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली होती. रुग्णवाहिका घटनास्थळावर पोहोचण्यास तब्बल तासभर उशीर झाल्याने स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला होता. या अपघातात धनंजय वीरभान जावरे राहणार घुसर्डी व जयसिंग भीमसिंग पाटील राहणार कसगाव हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त धनंजय जावरे हे त्यांचे पल्सर मोटरसायकलवरून शेतातून परत येत होते, तर समोरून जयसिंग पाटील यांची दुचाकी यांचे जोरदार धडक झाली. अपघात होताच घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली आणि तात्काळ 108 क्रमांकावर संपर्क साधला. मात्र रुग्णवाहिका वेळेवर न आल्याने स्थानिकांनीच आपल्या खासगी वाहनातून जखमींना उपचारासाठी चाळीसगाव येथे रवाना केले. जखमींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर सध्या चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर तब्बल एक तासानंतर रुग्णवाहिका पोहोचल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. वेळेवर वैद्यकीय सेवा न मिळाल्याने संभाव्य धोका वाढल्याने नागरिकांनी सांगितले. प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी अशी मागणीही स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत होती.
भारताला स्वातंत्र्य होऊन आज 70 वर्ष झाले जवळपास, तरी बी भारतामध्ये प्राथमिक गोष्टींना अजूनही प्राधान्य दिलं जात नाही आहे. फक्त जवळ 20 किलोमीटर पण नाही चाळीसगाव किंवा कसगाव, तरी एकही ॲम्ब्युलन्स आतापर्यंत इथे आलेली नाही.
एक तास झाला होता का? 108 वर फोन लावला, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
लोकांनी फोन लावला.
काय सांगितलं? गाडी खराब आहे सांगितली का?
सांगता कोणी पाचवरून सांगता, असं सांगता.
ऍक्सिडेंट झाला केव्हाचा, आम्ही केव्हाचा फोन लावला आहे, पण अजून गाडी आली नाही. शेवटी आम्ही प्रायव्हेट गाडीत पाठवलं.
108 वर किती?
एक तासापासून आम्ही कॉल लावले, इथे कोणीच नाही आला.
108 वर लावला होता का फोन?
सर्व लावले मी. Bhadgaon, कजगाव, कजगाववाल्यांची गाडी खराब आहे.
हा.
सरकारकडे लाडकी बहिणीला द्यायला पैसे आहे, गाडीला पैसे नाही आहे.
ऍक्सिडेंट झाला तर त्वरित मदत मिळत नाही.
तिथं कोणीच नाही आला.
Okay, okay. एक तास झाला फोन.
एक तास झाला. आम्ही एक तास
मरताय तरी ॲम्ब्युलन्सवाले लक्ष देत नाही.
लोक म्हणत आहे, आमची खराब आहे, भडगावला कॉल करा, कजगावला कॉल करा, इथे कॉल करा असं म्हणतात. कोणीच काय देईना.
10 मिनिटात ॲम्ब्युलन्स येईल सांगतात, तर एक तास
दहा नाही, एक तासापासून ॲम्ब्युलन्स नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.